आपत्ती व्यवस्थापनासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मान्सूनपूर्व तयारी आढावा बैठकीत दिल्या.
जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, रोहयो उपजिल्हाधिकारी चारुशीला देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गावसाने, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणचे कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मुख्य अग्निशमन अधिकारी केदार आवटे यांच्यासह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसंच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, जिल्ह्यातील मोठे, मध्यम तसंच सर्वच प्रकल्पांची तातडीनं दुरुस्ती करावी. पावसाळ्याच्या दिवसात संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात औषध साठा, धान्य पुरवठा करण्यासाठी नियोजन करावं. जिल्ह्यात संभाव्य पूरबाधित एकशे पाच गावं असून पूरपरिस्थितीमध्ये काय करावं आणि काय करू नये याबाबतच्या उपाययोजनांची जाणीव करून देण्यासाठी पूरग्रस्त गावातील लोकप्रतिनिधी, सेवाभावी सामाजिक संस्था यांनी नागरिकांना प्रशिक्षण द्यावं. तसंच सर्व स्तरावर जनजागृती करावी. सर्व प्रकल्पांची तातडीची दुरुस्ती करून घ्यावी. बिनतारी यंत्रणा कार्यान्वित करावी. हवामान खात्याकडून इशारे प्राप्त होताच सर्वदूर माहिती जलदगतीनं पोहोचवावी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा अद्ययावत करण्यासाठी प्रत्येक विभागानं आपला आराखडा वीस मे पूर्वी सादर करावा. तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करावा. पावसाळ्यात जनावरांची रोगराई नियंत्रणात ठेवण्यासाठी पशुसंवर्धन विभागानं आवश्यक उपाययोजना कराव्यात. वीज कुठं पडणार आहे याची माहिती देणारं दामिनी ॲप हवामान विभागानं तयार केलं आहे. जीवितहानी टाळण्यासाठी दामिनी ॲपचा वापर करावा, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.